नेहमी हसत असणारी व्यक्ती खरंच सुखी असते का? मेघा ऑफिसला आली की एक वेगळीच प्रसन्नता जाणवायची. चेहऱ्यावरची हास्याची लकेर कायम सोबतीला असायची. तिच्या संपर्कात येणारी व्यक्ती तिच्यासारखी ऊर्जा प्राप्त करायची. दुःख, विवंचना हे सगळं तिच्यासाठी नव्हतंच. आज तिचा वाढदिवस होता. तिने पार्टी ठेवली होती. प्रत्येकाने तिच्यासाठी भेटवस्तू आणल्या होत्या. गप्पा रंगल्या होत्या. मेघाने केक कापला. सर्वांनी तिला केक भरवला. तिची खास मैत्रीण शोभा तिच्याशी बोलायला लागले. शोभा: खूप दिवस झाले मेघा, विचारायचे म्हणते विचारू का? हातातील केक शोभाला भरवत मेघा म्हणाली, इतकी फॉरमॅलिटी नको गं, विचार काय विचारायचं आहे? मेघा: तुझं खुश राहण्याचं रहस्य काय आहे? हे ऐकून कधी नव्हे ते मेघाचा चेहरा धीरगंभीर झाला. डोळ्यात पाणी आले. कंठ दाटून आला. मेघा: सॉरी, मी चुकीचं काही बोलले का? मी सहज विचारले. शोभाने मेघाच्या पाठीवर हात ठेवला. मेघाने शोभाला घट्ट मिठी मारले आणि म्हणाली, शोभा, तुझं काही चुकलं नाही गं. तू हा प्रश्न विचारून माझ्या भूतकाळाची आठवण करून दिलीस. शोभाला एव्हाना कल्पना आली. काहीतरी घडलं होतं भूतकाळात. तीसुद्धा ऐकण्यासाठी आतुर झाली. मेघा बोलू लागली. शोभा, माझं आयुष्य चारचौघासारखे होते. आई-बाबांची एकुलती एक मुलगी. श्रीमंतीत वाढलेली पण संस्काराची कमी नव्हती. सर्व सुख-सोयी होत्या. दुःख काय असतं हे मला माहीतच नव्हते. मी चांगलं शिक्षण घेतलं. कामाला लागले. एका मुलाबरोबर प्रेम झालं. आई-बाबांनी माझं लग्न त्याच्याशी लावलं. सगळं कसं मनासारखं झालं बघ. एक दिवस आई होणार कळले. मी तर वेडावली. खूप खुश झाले. हा आनंद जास्त वेळ टिकला नाही. कारण त्याच वेळेस मला समजले माझ्या नवऱ्याचे परस्त्रीशी संबंध आहे. खूप कोलमडून गेले. मानसिकरित्या खचले. मेघाच्या डोळ्यात अश्रूंनी रतीब लागला होता. ती पुढे बोलू लागली, ज्या व्यक्तीचे मूल पोटात वाढत आहे, त्याचे लफडे सुरू आहे हे बायकोला कळल्यावर किती वेदना होतात हे माझी मलाच माहिती. असं वाटत होते संपवून टाकावं सर्व. सरळ जीव द्यायला द्यावा. सगळं खेळ खल्लास करावा. एक दिवस तो कामाला गेला. मी किचनमध्ये गेले आणि सुरी घेतली. हातावर ती सुरी ही फिरवणारच तोच माझ्यातील आई जागी झाली आणि म्हणाली, काय करते आहे मेघा? त्याच्या चुकीची शिक्षा तुला आणि बाळाला का? बरोबरच होतं ना? मी सुरी बाजूला ठेवली. थोडं शांत बसले. मी काय जीवन संपवू अशा माणसासाठी ज्याने विश्वासघात केला? नाही, मुळीच नाही. मी जगणार. माझ्या बाळासाठी, माझ्या आईबाबांसाठी. मी माहेरी गेले. आई-बाबांना सर्व सांगितले. घटस्फोट घेतला. आई-बाबा सोबतीला होते म्हणून मी पुन्हा सावरले. नियतीच्या मनात वेगळंच होतं. माझे बाळ दगावले. किती जपले होते मी बाळाला. माझ्या नशिबी आई होण्याचे सुख आले आणि काही महिन्यांनीच निघून गेले. अंगातून प्राण निघून गेला होता आणि काही काळ लोटला. मी पुन्हा स्वतःला सावरायला प्रयत्न केला. जे काही घडलं ते कमी वेळेत घडले. नेहमी सुख पदरी पडलेली मी ही निराशा काही केल्याबद्दल पचवू शकत नव्हते. खूप प्रयत्न करत होते. मी नोकरी सुरू केली. आता कुठेतरी या सर्व गोष्टी मी बाहेर पडायला लागले तर माझे बाबा अचानक देवाघरी गेले. आई एकटी पडली आणि मी देखील. आता आईच माझ्यासोबत होती. दोघीजणी कसंबसं सावरत होतो. तोच एक दिवस काळाने घात केला. आई ही आजाराच्या निमित्ताने मला नेहमीसाठी सोडून गेली. शोभा, सगळेच संपले आयुष्यात. आता मात्र मला सावरणे कठीण होऊन बसले. जगायचे तरी का? कशासाठी? डिप्रेशनमध्ये गेले. दिवसभर रडत राहायचे. एकटी पडले. कुणी आपलं उरलंच नव्हतं. मग माझे अश्रू कोरडे झाले. नियतीने मला आयुष्याची काळी बाजू दाखवली. पण मी निश्चय केला, बस आता रडणे. आता नाही अश्रू गळणार. मी खूप खुश राहणार, आनंदी राहणार. या दुःखात माणूस जगणं विसरतो. मी आता दुःखाला कवटाळून बसणार नाही. बिलकुल नाही. रोज मला सूचना देत राहिले, मेघा, तुला खुश राहायचे आहे आणि इतरांना देखील खुश, आनंदी ठेवायचे. शोभा हे सर्व ऐकून चाट पडली. आज तिला कळले होते मेघाच्या सुखाचे रहस्य हे. दुःखाच्या पाऊलवाटा तुटवत आले होते. मेघाला कोणीतरी हाक मारली. मेघा निघून गेली. शोभा दुरूनच पाहत होती ते दुःख जे मेघाने आधीच हसऱ्या चेहऱ्यासाठी गिळंकृत केले होते.